नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, तासगाव, yash agro lab. पुन्हा एकदा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात द्राक्षबाग करण्याचा, त्या विषयात मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण एप्रिल छाटणी संपवली आणि आता गुढी छाटणी म्हणजे गोडीबहार छाटणी, ऑक्टोबर छाटणीच्या संदर्भात आपल्याला काय काम करावं लागेल आणि त्या त्यावेळी येणाऱ्या अडचणी, त्या त्या वेळी येणाऱ्या गोष्टी ज्या आपण अडचणीच्या वाटतात त्या सगळ्या गोष्टींच्यावरती आपण जास्तीत जास्त चर्चा आणि संवाद साधून त्या अडचणी कशा कमी करता येतील आणि ह्या अडचणी कमी करण्याबरोबरच खर्च कसा कमी होईल आणि दर्जेदार उत्पादन कसं मिळेल ह्या विषयावर आपण संवाद पुन्हा एकदा 2024-25 सालासाठीचा साधण्याचा आपण प्रयत्न करतोय. <clears throat> बागायतदार बंधूंनो, एप्रिल छाटणी आपण अत्यंत कमी खर्चात करण्याचा प्रयत्न केला, अविश्वसनीय अशा पैशात. मला माहिती आहे की 5, 5.5, 5.5, 6, 6, 6.5, 7, 8 हजार हा आपला अति हायेस्ट खर्च आहे खरड छाटणीचा खतासहित. कितीतरी बागायतदारांना या न पटणाऱ्या गोष्टी आहेत. आपण मोबाईल नंबर आणि बागायतदाराचं नाव असं दोन्ही टाकून आपण पब्लिश केलं आणि त्या बागायतदारांना सुद्धा 200, 250, 300 पर्यंत बागायतदारांनी विचारणा केली, जे एका माणसाला जवळजवळ 300 पेक्षा जास्त फोन इतर बागायतदारांचे गेले. काही बागायतदार ते प्लॉट बघून सुद्धा आले आणि कमीत कमी खर्चात कसं उत्पादन काढता येतं हे आपण बघितलं. आपण जे पाठीमागं 24 आणि 25 ऑगस्टला जे प्रशिक्षण घेतलं ऑक्टोबर छाटणीसाठीचं, त्यातही बऱ्याच विषयावर आपण खरड छाटणी ह्या विषयावर आपण थोडंसं बोलण्याचा प्रयत्न केला आणि कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हा जो आपला स्लोगन आहे त्या स्लोगननुसार आपण काम करण्याचा प्रयत्न केला. मी तुम्हाला एकदा सगळ्यांना अशासाठी धन्यवाद देतो की आपण सर्वांनी आपल्या यश अग्रो लॅबवर विश्वास ठेवलात आणि आपण एकत्रितरित्या काम करण्याचा प्रयत्न केला. इथून पुढच्या काळात सुद्धा आपण अधिक संख्येने एकत्र येऊन आपण मार्केटिंग, प्रिकिनिंग युनिट असतील, आपलं स्टोरेज असतील, व्यापाऱ्यांच्या दर ठरवण्याच्या बाबतीतले काही विषय असतील, आपण द्राक्ष दिन साजरा करतोय ह्या द्राक्ष दिनाच्या संदर्भात असतील, ह्या अशा एक आणि अनेक विषयावर आपण द्राक्षबागेच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहे.
इतर पिकांच्या बाबतीत सुद्धा आपण कमीत कमी खर्चात दर्जेदार कसं उत्पादन काढायचं ह्या विषयावर सुद्धा आपली लॅब आता काम चालू केलंय. जवळजवळ 20 ते 21 पिकात आपण तसे डेमोही दिले आणि तुफान रिझल्ट्स आपल्याला सगळ्यांना मिळाले. झेंडूसारखं पीक असेल तर फक्त magic spray, Yash magic spray जो आपण दिला त्यावर सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने कसं झेंडू चांगला येतो हे आपण बघितलं आणि त्यानुसार आपण तेही शेड्यूल देण्याचा प्रयत्न केला. आज जो आपला विषय आहे तो विषय काडीची पक्वता कशी ओळखायची आणि काडीची पक्वता शेवटच्या टप्प्यातली आपण मिळवायची कशी. कारण 1 ऑक्टोबर हा जर आपण दिवस धरला गोडी छाटणीचा तर त्याच्या अगोदर आपल्याला किमान 1 महिना काम करावं लागेल. मग ते कसं करायचं, काय करायचं, त्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. माझी आपल्याला एक विनंती आहे की पूर्ण व्हिडिओ ऐकत चला, ह्यातलं एक आणि एक वाक्य आपला पैसा वाचू शकतं आणि जास्तीत जास्त बागायतदारांना शेअर करा, कारण कुणाचे तरी 2 पैसे वाचले तरी आपल्याला थोडी तरी त्याचा पुण्य मिळू शकतं. बागायतदार बंधूंनो, काडीची पक्वता हा आज आपला विषय आहे. आपण एक काडी इथे घेतलेली आहे आणि ही काडी वरच्या बाजूने सगळी शेवटपर्यंत ब्राऊन पडलेली आहे. ह्या छाटणीला आपण किमान 15 ते 16 बोर्डचे आपण स्प्रे दिलेले आहेत. किती? 5 अधिक 3 अधिक 3 अधिक 3 म्हणजे 9 5 14, 14 स्प्रे आपण बोर्डोचे ह्या प्लॉटला आपण दिलेले आहेत. बागायतदार बंधूंनो, बुडक्याकडच्या बाजूला काडीचे आतील जो पीत आहे तो पीत हा डार्क ब्राऊन रंगाचा दिसला पाहिजे आणि ह्या काडीचा आपण बघतोय की अगदी डार्क ब्राऊन रंगाचा हा पीत आपल्याला दिसतोय. लक्षात आलं? आणि त्याच वेळी मध्ये जरी आपण काडी मोडली आणि त्याच्या आतला जरी आपण पीत बघितला तरी सुद्धा तो आपल्याला डार्क ब्राऊन रंगाचा झालेला दिसतोय. शेंडेकडच्या बाजूला सुद्धा जर आपण ही काडी मोडली आणि आत बघितलं तर आपल्याला स्पष्ट दिसतंय की काडीचा आतला पीत सुद्धा हा अत्यंत डार्क ब्राऊन रंगाचा झालाय. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की काडी वरच्या बाजूने जरी पिकली तरी सुद्धा ती पिकली म्हणता येत नाही, त्यातला आतला पीत हा डार्क ब्राऊन रंगाचा झाला पाहिजे. लक्षात आलं? त्याचबरोबर आपण दुसरी काडी बघितली, हे सबकिनची काडी आहे. आता आपण बघितली ती सरळ काडी आहे, तिचा बुंद्याकडचा भाग हा डार्क ब्राऊन रंगाचा झालेला दिसतोय आपल्याला.
त्याचवेळी मात्र शेंडेकडचा भाग हा मात्र डार्क ब्राऊन रंगाचा नाही आहे, म्हणजे आतला भाग हा पांढराच आहे. म्हणजे वरच्या बाजूने जरी काडी आपली पिकल्यासारखी दिसत असेल तरी सुद्धा ती पक्वता झालेली आहे असा त्याचा अर्थ अजिबात नाही आहे. आतला पीत हा डार्क ब्राऊन रंगाचा पाहिजे हे लक्षात घ्या. आणि जोपर्यंत असा पीत डार्क ब्राऊन रंगाचा होत नाही तोपर्यंत आपली काडी पिकलेली आहे असं म्हणता येत नाही. ह्यासाठी बागायतदार बंधूंनो, जर आपली काडी पिकलेली नसेल तर मी एक 3 स्प्रे तुम्हाला सांगतो. ते स्प्रे जरी शेवटच्या टप्प्यात आपण बागेला दिले तरी सुद्धा आपल्याला त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. पहिला स्प्रे पोटॅशियम डाय आर्थोफॉस्फेट, त्याला आपण PDH म्हणतो. प्रति लिटर पाण्याला 5 ग्रॅम अधिक बोरिक ऍसिड, बोरान नव्हे, बोरिक ऍसिड जे जनावरांच्या जखमेला लावायला जे मिळतं ते बोरिक ऍसिड मेडिकलमध्ये मिळतं, शेती औषध दुकानात सुद्धा मिळतं. पोटॅशियम डायऑर्थोफॉस्फेट प्रति लिटर पाण्याला 5 ग्रॅम, बोरिक ऍसिड प्रति लिटर पाण्याला 2.5 ग्रॅम. त्याच्यात सल्फर जरी 1 लिटर पाण्याला 1 ग्रॅमनं जरी घातलं तरी सुद्धा त्याचा चांगला फायदा होऊन जाईल. पहिला स्प्रे. दुसरा 6BA green magic आणि सल्फर, म्हणजे सल्फर 1 ग्रॅम, 6BA 1 ml म्हणजे 100 लिटर पाण्याला 1 ग्रॅम आणि ग्रीन मॅजिक 100 लिटर पाण्याला 250 ml. असा जर एक स्प्रे दिला तरी सुद्धा न्यूट्रिशनची कमतरता चांगली भरून जाईल, पानं हेल्दी होतील आणि पानाची फोटोसिंथेसिस लेवल चांगली वाढेल. म्हणजे काय, सायटोकायनिन लेवल वाढेल, म्हणजे पानगळीचं प्रमाण सुद्धा ह्यात खूप कमी होऊन जाईल. ध्यानात घ्या, जिबरेलिन लेवल वाढली तर पानगळ होते, फोटोसिंथेसिस वाढलं, सायटोकायनिन लेवल वाढली तर पानगळ कमी होईल आणि न्यूट्रिशन चांगलं मिळाल्यामुळं पानं चांगली टिकतील. भुरी जर तिथं असेल त्याने सल्फरने ती कमी होऊन जाईल. अशासाठी हा 6BA green magic आणि सल्फरचा आपण स्प्रे दिला. तिसरा स्प्रे सल्फेट ऑफ पोटॅश प्रति लिटर पाण्याला 5 ग्रॅम आणि सल्फर प्रति लिटर पाण्याला 1 ग्रॅम असा तिसरा स्प्रे. असे जर 3 स्प्रे बागायतदार बंधूंना आपण जर दिले, अत्यंत स्वस्तातला 200, 250, 300 रुपयाचं फक्त काम आहे, यात लय मोठा खर्च आहे अशाला भाग नाही आहे. उत्पादन खर्च मिनिमम ठेवून उत्पादनाची क्वालिटी आपल्याला चांगली मिळवायची आहे, लक्षात घ्या.
अशा पद्धतीनं जर शेवटच्या टप्प्यातली जर आपण काडीची पक्वता मिळवली तर पुढं जाऊन जे सगळे प्रॉब्लेम होणार आहेत, गोळीगड असतील, लहान बंच असतील, घड जन्मतानाच पांढरे जन्मणे, दिसताना माल भरपूर दिसणे, विळणीपर्यंत माल संपून जाणे, 10, 20, 25% राहणे, हे सगळे प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होतात. म्हणजे जो बंच ज्या डोळ्यात आपण घडाची निर्मिती केलेली आहे, ह्या डोळ्याची घडाची निर्मिती केलेली आहे, याच्यावर जे कठीण आवरण आहे ह्याच्यातला गर्भातच त्याला जर पक्वता आपण चांगली दिली तर पुढचे सगळे प्रॉब्लेम निघून जातील. ह्यासाठी जे आपण काडी जे आपण तयार करतोय तिची शेवटपर्यंत पक्वता म्हणजे मॅच्युरिटी चांगली येणं गरजेचे आहे. आणि त्या बाळाची म्हणजे हा जो बंच ह्यातून जे पडणार आहे ह्यो ह्या काडीचं मूल आहे, ते बाळ आहे, ते त्या बाळाची जर गर्भातच वाढ आपण चांगली करून घेतली तर आपल्याला पडणारं जे बाळ आहे, पडणारा जो घड आहे तो अत्यंत चांगल्या दर्जाचा निघेल. बागायतदार बंधूंनो, काडीची छाटणीच्या पूर्वीची पक्वता तपासून घेऊनच काम करण्याचा प्रयत्न करा. आपण सगळ्या विषयावर आपण प्रशिक्षणामध्ये ह्या चर्चा करण्याचा प्रयत्न केलाय आणि सुंदर यश आपल्याला मिळत चाललंय. बागायतदार बंधूंनो, कोणत्याही गोष्टीला मी आत्ता सांगून ठेवतोय, गोळीघडाला औषध नसतं. जे बाळ मृत जन्माला आले, जे बाळ अवयव नसलेलं जन्माला आले, ज्याच्यात जगण्याची ताकद नाही असं बाळ जन्माला आलं असेल तर त्याला कोणताही डॉक्टर वाचू शकत नाही. तसंच ह्या काडीतून बाहेर पडणाऱ्या बंचचं आहे. त्यामुळं निर्मिती करताना चांगल्या दर्जाची निर्माण करण्याचा प्रयत्न करा. संवाद आपण जो साधला तो कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्याचा आपण प्रयत्न करत चाललोय. हा संवाद नेहमी आपण चांगला साधण्याचा प्रयत्न करत राहूया. धन्यवाद.